जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी खाटीक समाजाविषयी आक्षेपार्ह विधान बोलून खाटीक समाजाची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे समाजाच्या भावना दुखावल्या असून खाटीक समाजाबद्दल घृणा निर्माण करणारं वक्तव्य करून समाजात मानहानी करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांच्याविरोधात राज्यभर उठाव झाला असून नाशिक जिल्हा हिंदू खाटीक समाजाच्या वतीने भद्रकाली पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन देण्यात आलं व त्यांचा जाहीर निषेध करण्यात आला. निवेदन देताना माजी नगरसेवक राजेंद्र बागुल, खाटीक समाजाचे ज्येष्ठ नेते रमेशभाऊ जाधव, माजी नगरसेवक हरिभाऊ लासुरे, जितेंद्र बागुल, विलास बागुल, मनोज घोडके, नितीन लासुरे, राहुल धनगर, सिद्धेश बागुल, आयुष बागुल, भैया कोथमिरे, आशिष बागुल, प्रसाद लाड अनेक समाज बांधव उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.
बोलू. काल रोजी अर्जुन खोतकर आमदार यांनी खाटीक समाजाबद्दल अतिशय निंदावर्जक प्रयोगामध्ये बाईट दिली आणि ती अतिशय खालच्या दर्जाची आहे. खाटीक समाजाबद्दल त्यांचं जे मतं आहेत ती अतिशय घाणेरडी असून ती समाजाला क्लेशदायक ठरलेली आहे. समाजामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक असंतोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे की कोण हा अर्जुन खोतकर आणि असा का बोलला आपल्याबद्दल. समाजामध्ये एकमेकांमध्ये कुठेतरी द्वेषाचं वातावरण निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न हा अतिशय निंदाजनक असून आम्ही त्याचा धिक्कार करतो आहे आणि निषेध देतो आहे. आज आम्ही सन्माननीय श्री रमेशजी जाधव, हरिभाऊ लासुरे, मनोजजी घोडके, सतीश बागुल, नितीन लासुरे, प्रकाश लाड, सनी बागुल, विलास बागुल, रईस शेख, राहुलजी धनगर, सन्माननीय जाधव, जितू बागुल, ही सर्व आम्ही समाजातली प्रमुख माणसं आज सन्माननीय शरमाळे साहेबांना भेटलो आणि त्यांना अर्जुन खोतकर यांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा, त्याचप्रमाणे खाटीक समाजावर इतर समाजामध्ये कुठेतरी असं असंतोष निर्माण होईल असं वातावरण निर्माण करून आमच्याबद्दल, खाटीक समाजाबद्दल द्वेष निर्माण करण्याचं जे निंदावर्जक काम त्यांनी केलेलं आहे त्याबद्दल त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी समस्त समाजाने आज केलेली आहे. आणि म्हणून आज आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत. आम्ही आज परत एकदा यांचा अर्जुन खोतकर यांचा धिक्कार करतो आणि त्यांच्या वक्तव्याचा निषेध करतो आणि त्यांनी ताबडतोबीने समाजाची, खाटीक समाजाची संपूर्ण महाराष्ट्रातल्या माफी मागावी आणि लेखी मागणी मागावी अशी आम्ही मागणी करीत आहोत.